नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांची महाविकास आघाडी आहे. सध्या महाविकास आघाडीमध्ये राज्यात विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या दररोज चर्चा रंगताना दिसत आहे आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्या भंडाऱ्यात मात्र काँग्रेसने वेगळी चूल मांडायला सुरुवात केली आहे. Nana Patole यांच्या गृह जिल्ह्यातील साकोली येथे भंडारा राज्य भंडारा जिल्ह्यातील तीन आणि गोंदिया जिल्ह्यातील चार विधानसभा क्षेत्रात काँग्रेसकडून निवडणूक लढू इच्छिणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे निरीक्षक आणि माजी मंत्री सतीश चतुर्वेदी यांनी या मुलाखती घेतल्या आहेत. दरम्यान अनेकांनी मोठी शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आले आहे. काँग्रेस प्रदेश कार्यालयाचे निर्देशक यांनी या मुलाखती घेतल्या असल्याचं बोलले जात आहे. साकोलीतून दावेदार करणारे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole मात्र या मुलाखतीत दिसले नाही. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील सातही उमेदवाराविषयी या संदर्भात बोलले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.